मराठा सर्वांचे स्वागत, ताजा शिंदे निवडणूक लढवित आहेत सोलापूर शहरातील जास्तीत जास्त कामगार वर्ग यंत्रमाग कामगार विडी कामगार तसेच असंघटित क्षेत्रातील कामगार प्रामुख्याने तेलगू भाषिक असून त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तेलंगणा येथील खासदार व्ही हनुमंतराव ज्येष्ठ नेते प्रेमलाल लोधा डॉक्टर चन्ना रेड्डी व्हाईस चेअरमन तेलंगणा प्लॅनिंग बोर्ड व माजी मंत्री कुमारराव तेलंगणा सिनियर व्हाईस प्रेसिडेंट मंत्री श्रीधर बाबू तसेच तेलंगणा काँग्रेसचे प्रवक्ता आणि मेडपल्लीचे आमदार सत्यम यांची तेलंगणा येथील काँग्रेस भवन येथे भेट घेऊन लोकसभेच्या निवडणुकीसाठी सोलापूरविषयी चर्चा करण्यात आली सुशील कुमार शिंदे साहेब पक्षातील वरिष्ठ नेते असून त्यांनी आंध्र प्रदेशचे राज्यपाल म्हणून देखील सेवा दिली आहे आणि आमचे मार्गदर्शक देखील आहेत म्हणून आम्ही तेलंगणामधील नेत्यांसमवेत सोलापूरला येऊन प्रणिती शिंदे यांना निवडून देण्यासाठी जनतेला मार्गदर्शन करू असे आश्वासन यावेळी देण्यात आले. तसेच डॉक्टर चन्ना रेड्डी वाईस चेअरमन टी एस प्लॅनिंग मोड तसेच प्रेमराव लोटा तसेच मंत्री सुंदरबाब तसेच कुमारराव तेलंगणात सिनियर वाईस प्रेसिडेंट तसेच मेडपिल्लीचे आमदार सत्यम यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि सोलापूर शहरामध्ये जास्तीत जास्त कामगार आणि तेलगुभाषिक विडी कामगार यंत्रमान कामगार संघटित क्षेत्रातील कामगार त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असल्यामुळे तेलगु त्या ठिकाणी भाषण करण्यात यावं यासाठी आम्ही या लोकांना नेत्यानगरांचे केलेले सुद्धा मान्य केलेले मान्य कुमार शिंदे साहेब आमचे नेते ज्येष्ठ नेते त्यांची कन्या मान्य निवडणूक लढवित आहेत त्यांच्यासाठी आम्ही अवरात्र कष्ट घेण्यासाठी सोलापुरात येऊन प्रत्येक विभागामध्ये आम्ही भाषण देऊन लोकांना आकर्षित करून लोकांना पटवून देऊन हा मान्य आमदार प्रणजा शिंदे यांनी केलेल्या कामाचा त्यांच्यासमोर ठेवून आणि त्यांना मतदान करण्याची विनंती करणार आहोत आणि प्रणजी शिंदे यांनी प्रण शिवकुमार शिंदे यांनी लाखोच्या मताधिकारी निवडून यावं असं आम्ही त्या ठिकाणी नागरिकांना विनंती यावं येणार आहे असे त्यांनी आम्हाला या चर्चा दरम्यान आज त्यांनी आम्हाला वचन दिलेले आहे आश्वासन दिलेले आहे सोलापूर भेटीसाठी येणार आहे सर्व लोकांनी जय हिंद जय महाराज ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा